यावेळेस सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मराठवाड्याच्या निकालाकडे आणि मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त जागा कोण लढवणार सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि ग्राउंड रिपोर्ट काय सांगतो नक्कीच बघा. नमस्कार मंडळी, फॅक्ट टेक मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करा. तर बघा, मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जास्त जागा कोण लढवणार? तर बघा, ग्राउंड रिपोर्ट काय सांगतोय. उद्धव ठाकरे यांची मशाल यावेळी जास्त आघाडीवर पाहायला दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, हिंगोली इथे मात्र उद्धव ठाकरे यांची मशाल सर्वाधिक जागा निवडून येण्याची शक्यता असा ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. तर नांदेड आणि जालना इथे मात्र काँग्रेस नक्कीच बाजी मारणार असा ग्राउंड रिपोर्ट दर्शविला जात आहे. तर यावेळेस मराठवाड्यामध्ये फक्त एकच जागा बी जे पीला मिळण्याची शक्यता आहे, ते म्हणजे लातूर. लातूरमध्ये कमळ फुलण्याची शक्यता वर्तवली जात आहे असा ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. आता मात्र मराठवाड्यामध्ये शरदचंद्र पवार यांच्या गटाचे बजरंग सोनवणे नक्कीच बाजी मारणार असा ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. आता बजरंग बाप्पा आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये दोघांमध्ये नक्कीच लढाई आहे. मात्र शरदचंद्र पवार यांना तुतारीला एक जागा नक्कीच मिळणार असा अंदाज वर्तविला जात आहे. तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट काय सांगतो नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण हा एक्झिट पोल नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर फॅक्ट टेक मराठीला नक्कीच सबस्क्राईब आणि चॅनलला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.